स्त्रियांचं स्थान हे त्यांच्या समाजाचा झालेला विकास दर्शवत असतं. त्यामुळे असे म्हटले जाते की समाजामध्ये स्त्रियांची जेवढी उन्नती झालेली असते त्याच प्रमाणात त्या समाजाची प्रगती होते. हिंदुस्थानावर झालेल्या परकीय आक्रमणांमुळे तेथील स्त्रियांचा दर्जा हा धीम्या गतीनं परंतु अधिकाधिक खालावत गेला. त्याचाच परिणाम म्हणजे स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह, पडदा पद्धती, स्त्री शिक्षणावर बंदी इत्यादी अनिष्ट रूढी प्रथा समाजात वाढत गेल्या. हळूहळू स्त्रियांचं समाजातील स्थान दुय्यम होत गेलं आणि त्यांचे अधिकार कमी होत गेले. याला महाराष्ट्रही अपवाद नव्हता. भारतभूमीला जसे अनेक संत लाभले त्याचप्रमाणे थोर समाजसेवक देखील लाभले आहेत. काहींनी भारताला स्वातंत्र्य मिळावं म्हणून अथांग प्रयत्न केले, तर काही समाजसुधारकांनी भारतात चालत असलेल्या कुप्रथा बंद व्हाव्या म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले. स्वातंत्र्यपूर्वीचा काळ असा होता की त्यावेळेला स्त्रीला उंबरठा ओलांडून जाण्याची परवानगीही नव्हती. तसेच सती जाणं, केशवपण, बालविवाह यांसारख्या भयानक प्रथांना स्त्रीला सामोरे जावं लागत होतं. अशाच वेळी काही महिला समाजसुधारकांनी या भारतभूमीमध्ये जन्म घेतला व समाजातील स्त्रीला साक्षर बनवण्याचा प्रयत्न केला. त्यातीलच एक रमाबाई रानडे. त्यांच्या जन्माला 150 वर्ष झाल्यानंतरही त्यांचं व्यक्तित्व व कर्तृत्व इतकं विलोभनीय का वाटतं, त्याचा उलगडा होतो. महादेव गोविंद रानडे यांच्याशी लग्न झाल्यापासून रमाबाईंचं चरित्र खऱ्या अर्थानं सुरू होत असलं तरी रानड्यांच्या मृत्यूपाशी ते संपत नाही. रानड्यांच्या मृत्यूनंतर रमाबाई 23 वर्ष जगल्या. रानडे यांनी जी उदात्त तत्व त्यांच्या मनावरती बिंबवली, ज्या थोर विचारांचा त्यांच्यावरती संस्कार केला, जी क्षमाशील, परोपकारी व उदारमनस्क वृत्ती त्यांच्या ठिकाणी विकसित केली, त्या सर्वांचा परिणाम होऊन रमाबाईंनी आपलं आयुष्य समाजसेवेस वाहिले. रानडे यांच्याशी त्या इतक्या एकरूप झाल्या होत्या की रानडे गेले तरी त्यांच्या रूपाने रानडेच जगतायत ही त्यांची मूल्य प्रस्फुरित होत आहेत असा अनुभव लोकांना येत राहिला. महिलांना आपल्या ठाईच्या कर्तृत्वाची, क्षमतांची, आपल्या हक्क अधिकारांची जाणीव व्हावी आणि त्यांना स्वावलंबी, प्रतिष्ठित जीवन जगता यावं यासाठी शर्थीचे प्रयत्न करणारे प्रगतिशील विचारसरणीचं व्यक्तिमत्व म्हणून रमाबाई रानडे स्मरणात राहतात. भारतातल्या, खास करून महाराष्ट्रातल्या महिला समाजसुधारकांमध्ये रमाबाई रानडे यांचं नाव आजही मानानं घेतलं जातं. पारतंत्र्याच्या काळात बालपण गेलं. त्या काळी बालविवाहाची प्रथा सर्रास होती. रमाबाईंचं लग्नही अशाच काळात झालं. न्यायमूर्ती महादेव रानडे यांच्याशी झालं. त्यावेळी त्या फक्त 11 वर्षाच्या होत्या. महादेव रानडे त्यावेळी न्यायाधीशाचं काम करायचे. ते स्वतः विद्वान, उच्च शिक्षित, सुधारक विचारांचे होते. त्यामुळे त्यांनी रमाबाईंना शिकविण्याचा ध्यास घेतला. आपल्या बायकोनं खूप शिकावं त्यासाठी त्यांनी मास्तरीनबाईची सोयही केली. या शिक्षणाला घरच्या स्त्रियांचा प्रचंड विरोध होता.
पण त्यामुळे नवऱ्याची पाठ फिरली की त्यांना टोमणे ऐकावे लागायचे. प्रचंड अडचणीवर मात करत त्या शिकल्या. मराठीबरोबर त्यांनी इंग्रजी, बंगाली या भाषाही शिकल्या. नवऱ्याबरोबर स्वतःही सामाजिक कार्यात त्यांनी वाहून घेतलं. रमाबाई रानडे यांचं आयुष्य असंख्य आव्हानांनी भरलेलं होतं. पुढे शारीरिक व मानसिक त्रासाने त्यांची प्रकृती कार्य बिघडलं आणि 26 एप्रिल 1924 रोजी त्यांचं निधन झालं. पतिनिष्ठा, समाजोद्धाराची तळमळ, श्रद्धाळू मन व सकारात्मक दृष्टिकोन या त्यांच्या गुणांमुळं समाज आजही त्यांचं ऋण कधीही विसरू शकणार नाही. स्त्री हक्क आणि समाज अधिकार चळवळीच्या खंद्या पुरस्कर्त्या, भारतीय स्त्रीमुक्ती चळवळीसाठी नेहमीच प्रेरणादायी अशा थोर समाजसेविका रमाबाई रानडे यांना.